तिकडे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून एक खळबळजनक भाष्य केलंय. कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा असं आंबेडकर म्हणालेत. दुसरीकडे विधिमंडळ सभागृहात 190 कुणबी आमदार असून फक्त 11 ओबीसी आमदार आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला 100% धोका आहे असं विधान सुद्धा त्यांनी केलं. prakash ambedkar यांनी केलेल्या या वक्तव्यावर आता जरांगे यांनी सुद्धा भाष्य केलंय. मी ओबीसीतूनच मराठा आरक्षण घेणार असा इशारा त्यांनी पुन्हा एकदा दिलाय.
की कुणबी मराठ्यापासून सावध राहा याचं कारण आत्ताचं जे सभागृह आहे यामध्ये 190 कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत. 190 कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त 11 ओबीसीचे आमदार आहेत. कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर आहे.
मी ओबीसीतून आरक्षण घेणार, माझा मराठा समाज गेला. ते काय म्हणतायत काय नाही त्यांचं उत्तर काय आम्ही कधी दिलं नाही, देणार बी नाही. त्यांनाही आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर करतो. समाजाने केला, समाजही त्यांचा आदर करतोय. मराठा समाज सर्वसामान्याच्या मराठीच्या मनातही ती बसली होती, परंतु आता ते नवीन काय काढायला लागले काहीच कळायला नाही आम्हाला.
त्यामुळे आता हा मुद्दा पुढच्या काही दिवसात चांगला चर्चेत राहणार यात शंका नाही. तिकडे राज्यातील विधानसभा निवडणुकीत कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका असं थेट वक्तव्य वंचितचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी केलं. वाशिमच्या पोहरादेवी इथल्या आरक्षण बचाव यात्रेत ते बोलत होते. विधानसभेत ठरावाच्या वेळेला कुणबी समाजाची पाटीलकी जागी झाली तर ते आपल्या बाजूनं मतदान करणार नाहीत, त्यामुळे यापुढे ओबीसींनी कुणबी सोडून इतर ओबीसी उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
ओबीसीला मतदान देत असताना कुणबी मराठ्याला मतदान देणार नाही, कारण इथला असताना कुणबी मराठा जो आहे तो डबल भूमिका करतो. आपल्या इथे बसला की तो ओबीसी म्हणतो. मला पंजाबराव देशमुखाने ओबीसी केलेलं आहे, सर्टिफिकेट आहे, अमुक आहे, आणि पाटलांबरोबर बसला की तो म्हणतो मी तुमचाच आहे.
तुमचाच आहे. उद्याच्या विधानसभेमध्ये ठरावाच्या वेळेस या कुणबी समाजाची असणारी पाटीलकी जागृत झाली तर तो काय राहिलं आपलं?